रात्री नेमके 2 वाजून 13 मिनिटे झाली. हॉस्टेलच्या खोली क्रमांक 213 मधून दररोज रात्री एकच आवाज यायचा, “तू मला पाहू शकतोस का?” पण भीतीदायक गोष्ट ही नव्हती. भीतीदायक गोष्ट ही होती की त्या खोलीत कोणीही राहत नव्हतं. ही गोष्ट आहे आरवची. एक साधा आणि सरळ कॉलेज विद्यार्थी, जो पहिल्यांदाच आपल्या शहरापासून दूर, गावापासून दूर एका जुन्या सरकारी कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहायला आला होता. हॉस्टेलच्या गेटमध्ये पाऊल टाकताच त्याला एक विचित्र गुदमरल्यासारखं वाटलं. भिंतीवर ओलं टिमटिमणारे बल्ब आणि आजूबाजूला पसरलेली एक अजीब शांतता. वॉर्डनने शांतपणे चावी देताना म्हटलं, “खोली क्रमांक 212. आणि हो, खोली क्रमांक 213 पासून लांबच राहा.” आरव हसत हसत विचारतो, “का सर, तिथे काय आहे?” वॉर्डनचे डोळे क्षणभर थरथरले. “फक्त तिथे जाऊ नकोस.” पहिली रात्र शांत गेली. 2 वाजून 13 मिनिटे झाले तसं आरवची झोप जणू कुणीतरी भिंतीच्या पलीकडे नखांनी ओरखडे काढत होतं.
उडाली.
आणि मग एक हळू तुटक आवाज, “आरव!” त्या आरव. त्याचं रक्त गोठलं, कारण त्याने आपलं नाव कोणालाही सांगितलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी आरवने आपला मित्र रोहन याला सगळं सांगितलं. रोहनचा चेहरा फिक्का पडला. “तुला आवाज ऐकू आला म्हणजे ती अजूनही तिथेच आहे.” रोहनने सांगितलं की काही वर्षांपूर्वी मीरा नावाची मुलगी खोली क्रमांक 213 मध्ये राहत होती. एका रात्री ती अचानक गायब झाली आणि दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह त्याच खोलीत सापडला. चेहरा आरशाकडे, डोळे उघडेच. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलं होतं की भीतीमुळे हृदय थांबलं. त्या रात्री आरवने ठरवलं, तो 213 मध्ये जाणार. घड्याळात पुन्हा 2 वाजून 13 मिनिटे झाले. दरवाजा आपोआप करकर आवाज करत उघडला. आत धूळ, तुटलेला आरसा आणि भिंतीवर ओरखडल्याचे निशाण. आणि तेवढ्यात आरशात एक चेहरा दिसला. पांढरट चेहरा, रक्ताने भरले डोळे. हसली आणि म्हणाली,
आता तू मला पाहू शकतोस, आरव.
ओरडू शकला नाही. त्याच्या कानात फक्त एकच आवाज घुमत होता, “माझी जागा घे.” दुसऱ्या सकाळी हॉस्टेलमध्ये एकच गोंधळ उडाला. खोली क्रमांक 212 रिकामी होती आणि 213च्या दरवाजावर एक नवीन नाव लिहिलं होतं, आरव. रात्री 2 वाजून 13 मिनिटे. आता दोन आवाज ऐकू येतात, एक जुना आणि एक नवा. जर कधी एखाद्या ओसाड हॉस्टेलमध्ये राहायला गेलात आणि एखादी खोली कायमची बंद दिसली, तर लक्षात ठेवा, प्रत्येक रिकामी खोली खरंच रिकामी नसते.